नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण 14वे. त्या दिवशी शनिवार होता. सकाळची शाळा होती. शाळेतून आल्यावर आमची जेवणं झाली. मी आणि आई स्वयंपाकघर आवरत होतो. नाना आणि आबा शेताबद्दल काहीतरी बोलत बसले होते आणि आजी तिथंच शेंगा फोडत बसली होती. तेवढ्यात दार वाजलं. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सर आणि पर्यवेक्षक सर दोघे जर घरी आले होते. येऊ का घरात नाना? सरांनी विचारलं. या की सर, आज इकडे कशी काय वाट चुकली? गौराने शाळेत काय चूक बी केली का काय? नाही नाना, गौरा गुणी मुलगी आहे, तक्रार करायला जागाच नाही. मग कसं येणं केलं? मी दोन्ही सरांना पाणी नेऊन दिलं. पाणी पिल्यानंतर सर म्हटले, गौराचं लग्न करता असं ऐकायला मिळालं, हे खरं आहे का? खरं आहे सर. सांगलीचं एक चांगलं स्थळ आलंय. एकुलतं एक पोरगा हाय, बागायती शेती बी आहे, नोकरी हाय, महिन्याला त्याचा चांगला इन्कम आहे. अशी स्थळं परत मिळत नसत्यात. एवढी दहावी झाल्यावर लगीन करून टाकायचं म्हणतोय आम्ही. नाना म्हणाल, नाना गौरा हुशार आहे, दहावीत वर्गात पहिली येईल ती. शिक्षणात पोरगी चांगली आहे, तिला पुढं शिकवा. ती चांगली शिकल्यानंतर स्वतःच्या पायावर उभी राहिल्यानंतर यापेक्षा उत्तम स्थळ मिळेल. बघा, विचार करा. गुरुजी, एवढं सोन्यासारखं हातचं स्थळ सोडायचं आणि पळत्याच्या पाठीमागं लागायचं काय? आजकाल किती बी शिकलं तरी नोकऱ्या कुठं लागत्यात. शिकून बी धुणं भांडीच करत बसावं लागतंय. चुलच फुकायची वेळ ती. मग शिकलं काय आणि नाही शिकलं काय, समजा सारखंच. आजीच मध्ये बोलली, तसं नाही आजी, शिक्षण कधी वाया जात नाही. शिकून नोकरी नाही लागली तरी प्रत्येक व्यवहारात शिक्षण उपयोगी पडतं. शिकलेल्या मुली संसारसुद्धा चांगला करतात, मुलांचा अभ्यास घेतात, मुलांच्या खाण्यापिण्याची पोषणाची नीट काळजी घेतात, मुलांवर उत्तम संस्कार करतात, त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल हे पाहतात. काहीतरीच तुमचं गुरुजी. अडाणी बाया काय पोरांची नीट काळजी घेत नाहीत काय? त्यांना काही दयामाया नसती काय? त्या काही संस्कार करीत नाहीत बाई?
असं कुठं म्हटलं आजी? आई शिकलेली असेल तर मुलांच्या शिक्षणाकडे जास्त लक्ष देते, त्यांचा अभ्यास घेते. आहारशास्त्र तिलाही माहीत असल्यानं पोषणाकडे अधिक लक्ष देते, संसार चांगला करते. ते काय नका सांगू गुरुजी, पोरी शिकल्या म्हणजे त्यांना शिंग फुटत्यात, सासू सासऱ्याला नीट बघत नाहीत, वेगळी चूल मांडत्यात, शेतात काम करायला लाजत्यात, घरातलं काम बी त्यासनी नको वाटतंय. आजी, सगळ्याच मुली अशा वागत नाहीत. आता जमाना बदलला आहे. एकाच्या खांद्यावर संसाराचा भार टाकून चालत नाही. नवरा बायको मिळवती असली की संसाराची गाडी चांगली चालते, आर्थिक परिस्थिती सुधारते, घरादाराचा विकास होतो. नाहीतरी आता शेतीत काय राहिलंय? बरोबर आहे तुमचं मास्तर. म्हणून तर आम्ही भावड्याला शिकवणार आहे, त्याला नोकरीला लावणार आहे. पण पोरींना शिकवून काय फायदा? पोरगी म्हणजे परक्याचं धन. त्या दहावीच्या पुढे शिकवायचं म्हणजे तालुक्याच्या गावाला जावं लागतंय. आजी, भावड्याला शिकवा, पण गौराला पण शिकवा. गौरा हुशार आहे शाळेत, तिच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि आपली पोरं सुखात राहिली म्हणजे आपल्याला सुख लाभतंच की. शिकलेली आई घरादाराला पुढं नाही, हे तुम्ही ऐकलं नाही का? मुलगा वंशाचा दिवा असला तरी मुलगी वंशाची पंथी असते, ती दोन्ही घरं उजळवते. खरं आहे गुरुजी तुमचं, पण दहावीच्या पुढे शिकवायचं म्हणजे त्याला पैसा लागतोय, शिवाय तालुक्याच्या गावाला जावं लागतंय. बाहेरच्या गावात जाणं येणं धोक्याचंच. बाहेरचं वातावरण चांगलं नाही, तुम्ही बघतायतच की. नाना म्हणाले. नाना, तुमचं बरोबर आहे, पण धोका कुठं नसतो हे सांगा. प्रवास करताना अपघाताचा धोका असतो, शेतात पेरणी करताना दुष्काळाचा धोका पत्करतोच की आपण. रानात काम करताना साप, विंचू, काट्याचा धोका पत्करावा लागतो. चोर दरोडेखोराचा धोका वस्तीवर रोजचाच. पोरीची लग्न करताना नवख्या माणसांचा धोका पत्करावा लागतो. धोका तर प्रत्येक गोष्टीत असतो. शिवाय आजकाल तालुक्याला वसतिगृह आहेत, येऊन जाऊन नाही केलं तरी चालतंय. तुमचं बरोबर आहे गुरुजी, पण वसतिगृहात ठेवायला पैसा बी लागतो. आपण पोरीच्या लग्नासाठी कर्ज काढतोच की आबा, ते शिक्षणासाठी काढावं. शिक्षण म्हणजे सुखाचं दार, ते वाया नाही जाणार. गौराला शिकवलं तर ती त्या शिक्षणाचं चीज करेल. पर्यवेक्षक सर म्हणाले, आबा, पोरीची जात मायाळू असते. आईवडिलांना गरज पडली तर पोरी अर्ध्या रात्री धावत येतात. पोरी स्वतःच्या पायावर उभ्या असतील तर कमी जास्तीला अडीअडचणीला आर्थिक आधार पण देतात. आणि आजकाल सुशिक्षित जावई लोक पण पत्नीच्या माहेरच्यांना आदराने वागवतात, मुलासारखाच आधार देतात. मुख्याध्यापक सर म्हणाले, गौराच्या लग्नाची खरंच घाई करू नका. तिला खूप शिकवा. आमच्या बोलण्याचा नक्की विचार करा. निघतो आम्ही. मुख्याध्यापक सर आणि पर्यवेक्षक सर सगळ्यांचा निरोप घेऊन निघाले. आजीने मात्र बडबड करायला सुरुवात केली. यांचं काय जाते सांगायला, मनपुरीच्या शिक्षणासाठी कर्ज काढा. आधीच माझं पोरगं कर्जबाजारी झालंय आणि हे लागल्यात सांगायला. घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं. जाऊ दे आहे, बघू पुढचं पुढं. तुझी तू पड जा जरा, आबा म्हणाले. आजी गेली माझ घरात. आजीचा मला नेहमीप्रमाणे राग आला होता. उगीच घरात भांडण नको म्हणून मी गप्प बसले. मुख्याध्यापक सरांच्या येण्यानं फार काही बदलेल असं वाटत नव्हतं. मी माझ्या अभ्यासाला लागले. बोर्डाची परीक्षा जवळ आली होती. अजून माझा बराच अभ्यास राहिला होता. शाळा, घरचं काम आणि अभ्यास माझी नुसती धांदल उडाली होती. आज इंग्रजीच्या तासाला सरांनी अचानक 30 मार्कची टेस्ट घेतली आणि प्रत्येकाला पुढे वह्या घेऊन यायला सांगितलं. सर पटापट आमचे टेस्टचे पेपर तपासत होते आणि तिथल्या तिथंच मार्क लिहित होते. कमी पडले की पोरांना रागवत पण होते. माझ्या मागच्या बेंचवरची निशा सरांकडे वही घेऊन गेली. सरांनी टेस्ट चेक केली. निशानं बऱ्याच चुका केल्या होत्या. सर तिला रागवत होते. तिची वही चाळत होते आणि अचानक निशाच्या वहीतून एक चिठ्ठी खाली पडली. सरांनी चिठ्ठी उचलली. सरांच्या हातात चिठ्ठी बघून निशा गडबडली. त त प प करू लागली. सरांनी चिठ्ठी स्वतःजवळ ठेवली आणि निशाला जागेवर जाऊन बसायला सांगितलं. सगळ्या मुलांना वह्या टेबलवर ठेवा आणि डबा खायला जा असं सांगितलं. माझी टेस्ट लिहून झाली नव्हती, त्यामुळे मी वर्गातच थांबले होते. प्रशांत वही ठेवून जात असताना सरांनी प्रशांतला पण 2 मिनिटं तूही थांब असं सांगितलं. वर्गातली सगळी मुलं टेस्ट देऊन बाहेर गेली होती. मग सरांनी चिठ्ठी वाचायला सुरुवात केली. प्रिय निशा, तू 2 दिवस शाळेत का आली नाहीस? तुझ्याशिवाय 2 दिवस 2 वर्षांसारखे गेले. जीवाची नुसती घालमेल होत होती. तुझ्या काळजीनं जीवात जीव नव्हता. आपलं लफडं तुझ्या घरी कळलं का काय, म्हणून तुझ्या बापानं तुझी शाळा बंद केली का काय असं मला वाटू लागलं. मला काय कळना झालं. तुझ्या घरासमोरनं चकरा मारल्या पण तू दिसली नाहीस. मी लई घाबरलो. डोकंच चालना. शाळेत बी माझं लक्ष नव्हतं. तुला कधी बघीन असं झालं होतं. नशीब तू आज आलीस. तू न सांगता परत अशी कधी राहू नकोस.
तू मला घड्याळ मागितलं होतंस, पुढच्या आठवड्यात आणून देईन. घड्याळ माग, ड्रेस माग, काय बी माग, चंद्र तारसुद्धा तुझ्या पुढ्यात आणून ठेवीन मी. पण असली परीक्षा घेऊ नकोस. शाळा सुटली की नेहमीच्या जागी येऊन भेट. तुझाच प्रशांत. काय रे प्रशांत, 10वीच्या महत्त्वाच्या वर्षात परीक्षा जवळ आलेली असताना ही तुमची काय थेरं चाललीत? तुमचं वय काय, तुम्ही करताय काय? अभ्यास सोडून नाही ते उद्योग करताना लाज नाही वाटत तुम्हाला? आणि चंद्र तारे तिच्या पुढ्यात आणून ठेवायला तुझ्या परसातल्या झाडाला लागलेत का ते? निशा, जे चाललंय ते योग्य नाही. हे तुझ्या आईवडिलांना कळालं तर त्यांना किती वाईट वाटेल. आई वडील किती मोठ्या अपेक्षेने तुम्हाला शाळेत पाठवत असतात, तुमच्या भविष्याची किती काळजी करत असतात, तुम्हाला काही कमी पडू नये म्हणून रात्रंदिवस राबत असतात, आणि तुम्ही शाळेत येऊन हे असे धंदे करता. हे योग्य आहे असे तुम्हाला तरी वाटते का? प्रशांत, तू तुझ्या आईवडिलांचा कधी विचार केलास का? तू तुझ्या तरी भविष्याचा विचार केलास का? हे वय वेडं असतं, योग्य काय अयोग्य काय कळत नसतं. हे केवळ एक आकर्षण असतं. पुढं जाऊन तुम्ही काय करणार आहात? सर, माझं निशावर प्रेम आहे, आम्ही लग्न करणार आहोत. इतक्या लहान वयात? अजून शिक्षण नाही, नोकरी नाही, लग्न करून खाणार काय? प्रशांतने खाली मान घातली. तुम्हाला वाटतं तितकं हे सगळं सोपं नाही. लग्नानंतर घर चालवण्यासाठी खूप सगळा पैसा लागतो आणि तो आधी मिळवावा लागतो. पोटात भूक लागली की, परिस्थितीचे चटके बसायला लागले की प्रेमाचं भूत उतरून जातं आणि मग पश्चातापाशिवाय हातात काही उरत नाही. तुमच्या दोघांच्या घरी हे मला आता कळवावं लागेल. निशा म्हणाली, प्लीज सर, प्लीज आमच्या घरी कळवू नका. सर म्हणाले, एका अटीवर. कुठली बी अट घाला सर, पण घरी सांगू नका. प्रशांत म्हणाला. सर म्हणाले, तुम्ही दोघांनी आधी अभ्यासाकडे लक्ष द्यायचं, शिक्षण पूर्ण करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि मग या गोष्टीचा विचार करायचा. तोपर्यंत तुमची मैत्री अशीच राहिली तर तुम्ही जरूर लग्न करा. तुमच्या घरच्यांना मी समजावून सांगेन. दोघांनीही माना हलवल्या आणि जागेवर जाऊन बसले. माझाही पेपर पूर्ण झाला. मी सरांना दिला आणि बाहेर पडले. सरांचं बोलणं ऐकून मला फार चांगलं वाटलं. सरांनी निशा आणि प्रशांतला खरंच किती छान समजावलं होतं.
घरी गेल्यानंतर रात्री जेवताना आई आणि आबांचा विषय सुरू होता. मला बघून गेलेल्या सांगलीच्या स्थळाबाबतीत आई विचारित होती, सांगलीच्या पाहुण्यांचा काय निरोप आला काय? आबा म्हणाले, पोराच्या चुलत्याला बरं नाही, अर्धांगवायूचा झटका आला आहे, थोडं दिवस जाऊ द्या कळवतो म्हटल्यात. आईचं आणि आबांचं असं बोलणं ऐकलं की मला लई वाईट वाटायचं. अभ्यासात मनच लागायचं नाही. अशा वेळी मी हिंदीच्या पुस्तकातली कविता वाचायची. कोशिश करने वालों की हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. आणि या कवितेजवळ ठेवलेलं मोरपीस बघायची, त्याच्यावरनं हात फिरवायची आणि मनाशी म्हणायचे, त्यांचा निरोप काय बी येऊ दे, मी अभ्यास सोडणार नाही आणि शाळा तर नाहीच नाही. आज आमच्या शाळेत 10वी नंतरचं करिअर या विषयावरती पुण्याहून आल्या अनुप्रती मॅडमचं व्याख्यान ठेवलं होतं. मॅडमचे भाषण झालं. 10वी नंतरच्या करिअरचे त्यांनी अनेक मार्ग सांगितले. त्या म्हणाल्या, आजकाल मुलांना केवळ डॉक्टर आणि इंजिनियर एवढे दोनच पर्याय दिसतात, परंतु आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या तिन्ही शाखांमध्ये करिअरचे अनेक मार्ग आहेत. त्या विविध मार्गावर मॅडमनी चर्चा केली. विविध क्षेत्रातील नोकरीतील संधीसुद्धा सांगितल्या. मॅडम पुण्यातील एका विद्यापीठात प्राध्यापक म्हणून काम करत होत्या. त्याचबरोबर त्याने एक आश्रमसुद्धा सुरू केला होता. या आश्रमामध्ये अनेक अनाथ मुली, विधवा आणि परित्यक्त्या स्त्रिया होत्या. मॅडम त्या मुलींना शिक्षण देत होत्या आणि स्त्रियांकडून छोटे मोठे उद्योग करून घेत होत्या. त्यामुळं आश्रमाला आर्थिक मदतही होत होती आणि स्त्रियांना एक चांगलं जीवन पण जगता येत होतं. मॅडमनी स्वतःच्या आश्रमाबद्दल खूप सांगितलं. तिथला दिनक्रम सांगितला. तिथल्या मुलींचे आणि स्त्रियांचे वेगवेगळे अनुभव सांगितले. आम्ही सगळे हे भान हरपून ऐकत होतो. मॅडमनी उच्च शिक्षण आणि स्वावलंबन ही काळाची गरज आहे. आयुष्यात खूप काही मिळवता येतं, पण त्यासाठी चिकाटी हवी, जिद्द हवी आणि प्रयत्नांमध्ये सातत्य हवे हे सांगितलं. अरुणिमा सिन्हाचं उदाहरण दिलं. शिक्षण म्हणजे सुखाचं दार आहे हे पटवून दिलं. मॅडमचं भाषण ऐकून मला खूप उत्साह वाटला आणि काहीही झालं तरी शिक्षण अर्ध्यावर सोडायचं नाही हा माझा निर्धार आणखी पक्का झाला. मॅडमनी जाताना त्यांच्या आश्रमाचा पत्ताही सांगितला. फोन नंबर देत, मुलींनो, तुम्हाला भविष्यात कोणतीही अडचण आली तर माझ्याशी संपर्क साधा असं सांगितलं. मी तो पत्ता आणि फोन नंबर वहीत लिहून घेतला. शाळेचे पुढचे तास सुरळीत झाले. सगळे शिक्षक आपापले पोर्शन संपून प्रश्नपत्रिका सोडवून घेण्याचा विचार करत होते. आज शाळा सुटल्यानंतर घरी येताना मला मॅडमचं भाषण पुन्हा पुन्हा आठवत होतं.
त्यासोबत सावित्रीबाई फुलेंच्या कवितेच्या ओळीही डोळ्यांसमोर येत होत्या. कळेना जया जन्ममृत्यू जराही, म्हणून पशुसारखे कष्ट साही, नसे बुद्धी ज्याला नसे ज्ञान काही, अशा मानवाला कधी सुख नाही. हे सगळं किती खरं होतं. शिक्षण नसणाऱ्या शेतकऱ्याच्या जीवनात फक्त जनावरांसारखं राबणं असतं, सुख मात्र नावालाही नसतं. आयुष्यात सुख हवं असेल तर शिक्षणाला पर्याय नसतो हे मला पुरतं कळून चुकलं होतं. माधव काकांचं उदाहरण ही डोळ्यांसमोर होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.